नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
पंजाब डख मी आहे माझ्या चण्याच्या शेतामध्ये. आज आहे 2 डिसेंबर 2024 आणि या ठिकाणी हे माझा पाहू शकतात की 23 ऑक्टोबरचा प्लॉट आहे. याला आजच्यानं 40 दिवस झाले. पाहू शकता ही एकरी 50 किलो पेरलेला किती दाट आहे. आणि या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. खास करून तुम्हाला एक सांगू इच्छितो की सांगायचं झालं तर म्हणजे सांगली जिल्हा, सातारा, त्याच्यानंतर पंढरपूर, जत, वाळवा त्या भागातल्या शेतकऱ्याला सांगतो की तुमच्या भागामध्ये दुपारनंतर म्हणजे आज तिकडल्या भागामध्ये आज 2 तारखेला तिकडं पाऊस येणार आहे. पण रात्रीच्या मात्र सातारा, सांगली, पंढरपूर, सोलापूर तिकडल्या भागामध्ये पावसाचं प्रमाण जास्त वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तुम्ही काय करा, तुमची द्राक्ष बाग असेल तर तुम्ही त्यांची म्हणजे औषध मारून घेण्याची तयारी ठेवा. आणि तसेच राज्यात बऱ्याच शेतकऱ्याचा आता नेमकं मकाची काढणी चालू आहे, मका त्यांची काढलेली तर त्यांनी मका देखील झाकून ठेवावी. त्याच्यानंतर शेतकऱ्याचा कांदा देखील काढणी चालू आहे. दररोज शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही तुमचा कांदा काय करा की ह्या 2-3 दिवस जरा काढू नका, 7 तारखेच्या नंतर काढून घ्या. पण राज्यात परत एक सांगू इच्छितो, वीट भट्टीवाल्याला एक शेतकऱ्याला सांगतो, तुम्ही काय करा, ह्या आणखीन आता नंतर 7 तारखेपर्यंत तुमच्या वीट भट्टीचं काम वाटल्यास झाकून ठेवा. कच्च्या विटा असाल तर झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये 7 तारखेपर्यंत हवामान जरा खराब राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आजपासून म्हणजे बऱ्याच ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस पडणार नाही, म्हणजे सर्वदूर पाऊस पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात एकंदरीत सर्व सांगायची परिस्थिती झालायचं तर परभणी जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये, त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये, त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर उदगीर, तसंच सोलापूर, धाराशिव, त्याच्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर त्या भागामध्ये, त्याच्यानंतर इकडं नामपूर, मनमाड, धुळे, जळगाव, त्याच्यानंतर जळगाव जामोद घाटाच्या खाली बुलढाणा जिल्ह्याच्या ह्या भागामध्ये आणखीन तीन दिवसमध्ये वातावरण खराब राहणार आहे आणि तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सर्वदूर पडणार नाही, भाग बदलत पडणार आहे, काही भाग सोडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यात मात्र आज दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाला ठिकाण म्हणजे 2:30-3च्या नंतर पावसाला सुरुवात होणार आहे. रात्रीच्याला मात्र बऱ्याच ठिकाणी खूप ठिकाणी पाऊस असलेला दिसेल, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण म्हणून म्हणतो की वीटभट्टीचे उत्पादक त्यांनी काय करा, आपण आपलं वीटभट्टीचं नुकसान वाचविण्यासाठी झाकून ठेवावे. त्याच्यानंतर कांदावाल्या शेतकऱ्यांनी तुम्ही काय करा, कांदा ह्या 2-4 दिवस काढणीचं थांबवावं. आणि द्राक्ष शेतकऱ्यांनी तुम्ही तुमच्या ह्या 2 दिवसात प्री म्हणून एखादी फवारणी करून घ्यावी.
कारण की त्याच्यानंतर 8 तारखेला काय होईल, दव देखील पडणार आहे, म्हणून हे तुम्हाला एक माहीत असं म्हणून हे अंदाज देत आहे. पण त्याच्यानंतर पण राज्यात सांगू इच्छितो की तुरीचं पीक आहे, तर तुरीच्या पिकाला ना नंतर धुई येणार आहे. 7 तारखेच्या नंतर धुई येईल, मग त्याला तुम्ही एक चांगलं बुरशीनाशक, चांगल्या कंपनीचं कीटकनाशक मारा, नाही तुम्ही तुमच्या त्या तुरीचं संरक्षण करा. पण राज्यात मात्र आणखीन म्हणजे आजपासून 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरम्यान वातावरण खराब राहणार आहे, पावसाची शक्यता आहे. तुरळक भागातच पाऊस आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.